पोलीस भरती पुढे ढकलण्यात आलेली आहे. पावसामुळे पोलीस भरती पुढे ढकलल्याची माहिती समोर आली आहे. एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदांसाठी भरती होणार होती, मात्र पावसाच्या कारणामुळे ही पोलीस भरती पुढे ढकलण्यात आली आहे. आजपासून राज्यामध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, मात्र पावसामुळे आता नवी मुंबईमधील पोलीस भरती प्रक्रिया ही पुढे ढकलण्यात आल्याचं कळत आहे.
रात्री झालेल्या पावसामुळे सध्या आम्ही गा मैदानाची पाहणी केली. माननीय सी पी सर तसेच माननीय जॉईंट सी पी सर यांनी सुद्धा पाहणी केली आणि एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल हे तेवीस तारखेला आपण रिशेड्यूल करतोय. त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना, आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखी समजपत्र देतोय आणि जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे, एस एम एसद्वारे आणि वेबसाईटमार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे की त्यांचं एकोणीस आणि वीस तारखेचं श उमेदवार जे आहेत त्यांची मैदानी चाचणी ही तेवीस तारखेला होईल आणि एकवीस आणि बावीसचे जे उमेदवार आहेत त्यांची मैदानी चाचणी ही सत्तावीस जून रोजी अशी रिशेड्यूल करण्यात आलेली आहे.